नमस्कार, सुप्रभात. आपण सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण एक ऐतिहासिक जागेवर आहोत. या जागेचं नाव आहे सिंहगड आणि हा सिंहगड जो आहे तो पुणे शहराच्या जवळ आहे. आणि या ठिकाणी आता आम्ही सकाळचे 8:15 वाजलेले आहे आणि या 8:15 वाजताच्या वेळेवर तुम्ही बघू शकता इथला जो वातावरण आहे ना, पूर्ण असा फॉगी फॉगी झाला आहे, पूर्ण ढगाळ वातावरण आहे. आणि जसं जसं आम्ही डोंगर वर चढत होतो तर त्या डोंगराच्या वर तर दिसत होतं की आभाळ जे आहे ना ते डोंगराला असे चिरत चालले आहे, पार करत होते आणि तो अनुभव खूप अप्रतिम होता. तर आपण आता सिंहगड जो आहे तो बघणार आहोत. समोर बघू आणखी काय काय दृश्य मिळतात, कोणते दरवाजे आहे आणि ते जे दृश्य आहे ते मी तुम्हाला शेअर करतो. चला वळूया समोर. तर मित्रांनो, हा आहे या सिंहगडाचा पहिला दरवाजा, ज्याचं नाव आहे पुणे दरवाजा. याच्याच लागोपाठ आणखी 2-3 दरवाजे आहे म्हणतात. सो आतमध्ये जाऊन आपण बघू. हा पहिला दरवाजा आपण जो आहे तो आता एंटर करतो.
गडाचे संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी 3 दरवाजे जे आहे ते बांधले असेल असं मला वाटते.
थोड्याच वर गेल्यानंतर आपण बघू शकतो हा आहे पुणे दरवाजा दुसरा.
थोडंच पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसतो, आता इथे पूर्ण फॉग असल्यामुळे पटकन दिसून नाही येत, पण हा जो तुमच्या समोर आहे हा आहे तिसरा दरवाजा. ज्या प्रकारे खाली त्या बोर्डावर तर लिहिलेलं होतं की 2 ते 3 दरवाजे जे आहे ते आपल्याला मिळणार बघायला. आणि मुख्य म्हणजे या दरवाजावर तर शिल्पीकरण पण केलेलं आहे. तर अशी ही जी आहे शिल्पीकरण या बुरुजावर तर केलेली आहे. आणि याच्यानंतर आतमध्ये मला असं वाटतं कदाचित हा जो आहे हा चेकिंग पॉईंट होता त्यावेळेला. इथे सैनिक वगैरे जास्त प्रबंधमध्ये राहत असेल. आणि मुख्य म्हणजे इथनं आतमध्ये जे आहे ते लोक येत असेल.
या जागेवर तर पूर्वीच्या काळामध्ये दारुगोळा ठेवण्याचे प्रबंध केले जात असे. तसेच या ठिकाणावरून तोफ जे आहे ते जवळच आहे, जेणेकरून आक्रमण करायला या ठिकाणी सोपी पडायचे.
या जागेला घोड्याची पागा म्हणून असे म्हटले जाते. म्हणजेच या ठिकाणी पूर्वी काळात घोड्यांना बांधून ठेवायचे किंवा घोड्यांचा गोठा असायचा इथे. माझ्या हाईटच्या अनुसार मी जेव्हा या गुफेच्या आतमध्ये गेलो तर तेव्हा मला नाही वाटत होतं की एखादी घोडा पण या गुफेच्या आतमध्ये येत असेल. गुफेमध्ये काही आपल्याला पिल्लर्स दिसतात, त्यानंतर काही टाके खोदलेले असतात ज्याच्यामध्ये पाणी साठलेलं आहे. तर ही जागा नक्की काय आहे तर ते जर तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट डाऊन करा. ठिकठिकाणी या गडावर तर आपल्याला छोटे छोटे जे तलाव आहे किंवा कृत्रिम कुंड जे आहे पाण्यासाठी ते बघायला मिळते. शांतपणे एकचित्ताने लेखन, मनन व चिंतन करता यावे म्हणून टिळकांनी 1890 साली सिंहगडावर थोडी जमीन खरेदी करून येथे बंगला बांधून घेतला होता. या ठिकाणी त्यांनी दोन सुप्रसिद्ध पुस्तके लिहिली आणि इथेच गांधीजींची पहिली भेट टिळकांसोबत झाली.
जो आपण बघितला तो टिळकांचा जो आहे निवासस्थान होता. सध्या तो त्याला कुलूप लागलेला होता, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ नाही शकलो. पण पुन्हा कधी आपण प्रयत्न करू तिथलं आतमधलं पण जे आहे ते दृश्य कॅप्चर करण्याचे. सो आता मी बाहेरून बाहेरून मला जेवढं दिसलं तितकं मी तुम्हाला जो आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतो. आता हा जो आहे तिसरा दरवाजा जो आहे तो ओलांडल्याच्या नंतर टिळक सिंहगडाकडे जो जातो हा असा जो आहे तो रस्ता मिळतो आणि मधातच जो आहे हा आपल्याला असा एक छोटासा तलाव मिळतो. सुंदर आहे हा पाणी. जेवढे मी आता 2-3 तलाव बघितले त्यापेक्षा इथलं पाणी मला स्वच्छ वाटत आहे. याचंच खाली जो आहे ते घोड्यांसाठी जे आहे पाणी पिण्यासाठी ते व्यवस्था केली होती. तिथे घोड्यांना जो आहे तो घोड्यांना तिथे पाणी पाजायचा जो आहे ते व्यवस्था केली होती. चला आता वळूया आपण समोर.
पूर्वी या ठिकाणी कौंडिण्य ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली, म्हणून या डोंगराचे नाव किल्ले कोंढाणा म्हणून किंवा कोंढाणा असे पडले. 4 फेब्रुवारी 1670च्या रात्रीला या किल्ल्यावर ताबा घेण्यासाठी सुभेदार तानाजी मालुसरे यांनी गडावर अटकेपार युद्ध लढून उदयभान राजपूत लहूलुहान केले. युद्धात तानाजी मालुसरे यांची ढाल तुटली आणि उदयभानच्या तलवारीचा सामना त्यांच्या हाताने केला. या युद्धात दोघेही ठार झाले. मग तानाजी मालुसरे यांचे भाऊ सूर्याजी यांनी आपल्या मावळ्यासह उरलेल्या सैनिकांना ठार मारून हा गड काबीज केला. शिवाजी महाराजांना माहिती पडताच महाराज गडावर आले. त्यावेळी महाराज म्हणाले, गड आला पण सिंह गेला.
मित्रांनो, माझ्या मागे आता जो बघून राहिला ना आपण, ही देवटाकी आहे. या देवटाकीमध्ये आता मी जस्ट आता बघितलं, तो जो पाणी होता इथला इतका स्वच्छ आहे, इतका स्वच्छ आहे की सांगू नाही शकत. आता काका आहे ना या देवटाकीमधून एक पिपा टाकत आहे पाणी भरण्याकरिता.
हा.
तर आपण एक पाण्याचा सीप घेऊन बघू. हा पाणी
पाणी कसं
अप्रतिम आहे. असं मिनरल वॉटरसारखं वाटून आलं पूर्ण बाटलीमधलं.
आहे? पाणी तर.
तर काकांनी मदत केली पाणीसाठी, त्यासाठी खूप खूप धन्यवाद काका. पाणी खूप पौष्टिक होतं, पौष्टिक म्हणजे सॉरी स्वच्छ होतं. आणि खरं म्हटलं तर मिनरल वॉटर जो पाणी पितो ना आपण, त्याच्यापेक्षा पण उत्तम पाणी जे आहे ते असं मला वाटलं. आता आपण समोर चाललो कल्याण दरवाजा. कल्याण दरवाजा बघितल्यानंतर आपली मंडळी कुठे आहे ते मला माहिती नाही. इथं नेटवर्कचा पण थोडा बहुत इश्यू आहे, तर मी खूप पाठीमागे राहिलो व्हिडिओ बनवण्याच्या चक्करमध्ये. सो पुढे आता बघू रस्ता, असा काही रस्ता आहे आता, कच्चा रस्ता इथे जो आहे तो दिसून राहिला. मागे आपल्याला पायरी सापडल्या होत्या. आता या देवटाकीच्या समोर आपण गेलो तर कल्याण दरवाजा येतो आणि अशा कच्च्या रस्त्यावरून आता समोर आपण जाऊन राहिलो. या इतिहासाच्या पानावरचा जो हा दरवाजा आहे हा तोच दरवाजा आहे. याचं नाव आहे कल्याण दरवाजा. आणि इथले बुरुज तुम्ही बघू शकता अतिशय सुंदरप्रमाणे आता पण जसे तसे आहे. वरून थोडंसं इथलं जे बांधकाम आहे ते तुटलेलं आहे, मात्र हा जो आहे कल्याण दरवाजाचं दृश्य आहे. आणि इथे बघू शकता पूर्ण हा जो तळा आहे पूर्ण ढगांनी कव्हर केलेला आहे.
बघू शकता तुम्ही इथे जे आहे ना हत्तीची शिल्पी केलेली आहे आणि काही शिल्पी जे आहे या ठिकाणी आता ते डॅमेज झालेली आहे. जुनं बांधकाम असल्यामुळे हा जो शिल्पीकरण आहे थोडा बहुत तो उद्ध्वस्त झालेला आहे. आणि या ठिकाणी बुरुजावर जे आहे ते या बघा इथे लिहिले सुद्धा आहे कल्याण दरवाजाचं. याचा मी तुम्हाला स्क्रीनशॉट काढून एक टाकून देतो एक्झॅक्टली यामध्ये काय लिहिलेलं आहे. सो आपण आता या सिंहगडाचे मुख्य मुख्य जे आहे ते टप्पे पार केले आहे.
खेकडा खेकडा खायचंय का? हा, याला आवडते विशालला. तुझ्या काय तसं
दुसरी माई.
हो,
त्याच्यानंतर ह्या किल्ल्याला 1272ला 5 वर्षे लागली. समाज नावाचा आर्किटेक्ट. तुला सांगतो, मनुष्य मुनी मुनी किती होता? 21 हात उंच, 12 पायलीचा आहार, 1 फूट. त्याच्या चौपट्टी.
खुली जागा आहे का मोठी? तर मित्रांनो, आपले जे मेन मेन टप्पे होते ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. हा जो आहे हा दुसरा एक रस्ता आहे, त्या रस्त्याकडून आपण आता परतीकडे जाऊ. मात्र सिंहगड जो आहे तो एक थोडक्यामध्ये जर तुम्हाला फिरायचं असेल तर त्याला किमान कमीत कमी 1 तास आणि महत्त्वपूर्ण माहिती घेण्यासाठी 3 तासमध्ये तुम्ही हा जो सिंहगड आहे तो तुम्ही पूर्ण करू शकता, माहिती गोळा करू शकता. मात्र जर डिटेलमध्ये आपण करतो म्हटलं तर कदाचित मला असं वाटतं की 5-6 घंटे किंवा एक दिवसाचा तर वेळ या ठिकाणी लागणार. गड मोठा आहे, पण जर इथे डायरेक्ट गाड्या वर येतात त्यामुळे कसं आपल्याला शॉर्टकट मारायला बरं होते. मात्र पायथ्याशी जर आपण जाऊ, तुम्ही दरी, ही अशी दरी आहे. आता अंधुक अंधुक मग सकाळी अंधुक अंधुक वातावरण होतं, पण आता आपल्याला असं दिसतंय ही दरी आहे. या दरीमधून जे आहे काही मंडळी तिकडनं कल्याण बुरुज जो आहे तो पार करत असं वर या ठिकाणी येऊन येतो आणि इथे जवळपास या ठिकाणी कल्याण बुरुज आहे. तिकडनं मग हा जो गड आहे आपण पूर्ण एक्सप्लोअर करू शकतो. आणि या ठिकाणी इकडच्या बाजूला जो आहे इकडे पार्किंगची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून डायरेक्ट गाड्या जे आहे ते वरतं या ठिकाणी येतो.
गडाची उंची 4300 फूट. जसं आमचं नाव बाबूराव तुकाराम यांचे बाबासाहेब पांचाळ. औरंगजेबाला शिवाजी पहाडकर महाराष्ट्र राहून तोरणा जिंकला. तानाजी मालुसरे हाईट कसे 7 फूट, छाती 58, तलवार 35, ढाल 20. तर आईचं पार्वता वडिलाचं तानाजीचा मुलगा रायबा आधी लग्न कोंढण्यात. कोंढण्याचा किल्लेदार उदेभान राठोड 8 फूट, पुणे दरवाजा 300 कल्याण. म्हणून शिवाजी राजांना मुजरा केला. काले रायबाचं थाट घेऊन शानी फौज तानाजी उद उदगा अंबाबाई येशेला जात मारधाची तोडली ढाल, रक्तानी केला लाल, घरा घरा पटेला तानाजीचा उडवला हात, अंगावर आई आईशी वारसाच्या म्हाताऱ्यानी उदे भांडला पाडला तर पेटवून मग महाराज आले अंगावर. इथून पालखी उचलली म्हणे त्यांच्या गावी अग्निकाट. त्या दिवसापासून गड आला पर सिंह आले. म्हणून महाराजांची संख्या 15 कोटी, आज 140. देशामध्ये दारूबंदी, भगवा आणि शेतकऱ्यांना 10-10 हजार उद्योगधंदे त्याला तीर सरकार म्हणतात.
खूप खूप धन्यवाद काका, तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.
हा हो,
मला संपूर्ण तुमचं नाव सांगा ना स्टार्टिंगमध्ये, म्हणजे पहिल्यांदा तुम्ही तुमचं इंट्रोडक्शन नाही दिलं.
माझं नाव बाबूराव तुकाराम डिंबळे, मुलकी पोलीस पाटील, 13वी पिढी.
बरं बरं,
ऐकून घे. गडाचा केर कचरा रस्ता या सिंहगडचा गडाचा 700 किल्ल्यातून जीर्णोद्धार, इथं विद्यापीठ, हॉस्पिटल आणि उद्योगधंदे घोटा आणि याच्याकरता पूर्ण 15-20 किलोमीटरमध्ये 1 लाखाचा लोकांना काम मिळून त्यांचा उद्धार होतो. हे जगाचे एक नंबरचे स्थळ आहे पर्यटन.
अतिउत्तम अतिउत्तम. प्रत्येक
याच्याकरता माझे मार्गदर्शन करून 40वा तरी याकरता असणारे प्राईम मिनिस्टर दिल्ली गव्हर्नमेंटकडून मंजुरी.
50 करोडचे.
खूप खूप सुंदर आहे. त्याचंच म्हणून इथे या ठिकाणी आता पुन्हा रिनोव्हेशन होण्याचे चान्सेस आता वाढलेले आहे.
हा हो, तरी मी हे सगळे लेक्चर इथं देऊन मुंबई दिल्ली सगळीपर्यंत मागं हटत नाही.
बरं, मात्र तुमची वय किती आहे?
आता माझं वय झालं की 70-75, उगाच कसं 70 तरी झालं.
हां, खूप खूप धन्यवाद, ही महत्त्वाची माहिती तुम्ही आम्हाला दिली.
आता तुमचं कसं आहे जेवण झालं.
काय होणे. तर मित्रांनो, आज पुण्याला बाय म्हणण्याचा दिवस आला. आता आम्ही 5:30 वाजताची पुणे नागपूर एक्सप्रेस आहे आमची, तर ती पकडून फटाफट नागपूरला पोहोचायचं आहे. आता नागपूरची खूप आठवण येत आहे. I hope guys तुम्हाला जो आहे आपण सिंहगड गेलो, आपण भीमाशंकर गेलो आणि जवळपासचे इथले जे लोकेशन आहे ते आम्ही बघितले. सोबतल्या सोबत इथे आम्ही बाणेरमध्ये होतो, तर बाणेरमध्ये रोडीजचं ऑडिशनसुद्धा होतं, तिथे पण सुद्धा गेलो होतो. सो त्याचे पण फोटो मी माझ्या सोशल मीडियावर तर टाकतो आणि काही ग्लिम्सेस असेल तर ते पण मी एडिट करून पाठवतो. सो प्रवास चांगला राहिला. पुणेचं वातावरण जे आहे त्याचं काही सांगता नाही येत मला, कधी पण ऊन राहते, कधी पावसाळा राहते, कधी जो वातावरण आहे थोडंसं थंड असते. सो आता सगळं करून आपल्याला नागपूरला जायचं आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. Till then watch our video. Jai Hind, green city, Vande Mataram. Video नक्की शेअर करा.